रोल.
आमचे सर्वांचे मित्र, स्नेही, सहकारी हिरामणजी झिरवाळ आज आमच्याच फील्डमधून, आमच्याच मित्र सहकाऱ्यांमधून एक उच्च स्थानावर त्यांनी एक भरारी घेतलेली आहे. खरं म्हणजे अतिशय हाल अपेष्टा आणि संघर्ष काय असतो, तो संघर्ष आपण हिरामन झिरवाळांकडनं आपण तो घेतला पाहिजे, तो पाहिला पाहिजे, तो अनुभवला पाहिजे. त्यांच्या वाणीतून, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या जेव्हा ते आत्मकथन करतात अथवा त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून, जेथोड हे नावाचं पुस्तक त्यांनी संपूर्ण आदिवासी जो आपला बांधव आहे आणि आदिवासी व्यतिरिक्त पण जे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांच्या व्यथा त्यांनी कशा पद्धतीने त्या पुस्तकात मांडलेल्या आहेत. ते पुस्तक सगळ्यांना मी विनंती करेन की आवर्जून ते पुस्तक वाचा. नक्कीच पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या अंगावर नक्कीच शहारे येतील. इतकं त्यात असा संघर्ष आणि जो खरापणा आहे तो खरापणा आणि वास्तविकता दाखवलेली आहे. खरोखर आज आमच्या मित्रांना हिरामन झिरवाळ साहेबांना या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आलो. त्यांच्या पुस पुस्तकाचं जवळपास तिसरं प्रकाशन झालेलं आहे, तिसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन झालेलं आहे आणि मोठ्या झपाट्याने आणि मोठ्या प्रमाणात त्या आवृत्ती त्या ठिकाणी संपलेल्या आहेत. आणि नक्कीच चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, दहावं या आवृत्त्या नक्कीच त्या पुस्तकाच्या निघत राहावं.
एडिशन येत राहू, एडिशन येत राहू.
आणि आम्ही आमची पण देखील आमची देखील जबाबदारी आहे की ते पुस्तक जास्तीत जास्त लोकांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचल हे आम्ही नक्कीच प्रयत्न करणार. आणि आम्ही सर्व मित्र सहकारी हिरामन भाऊंना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. त्यांनी जिल्हाधिकारीपर्यंत नक्कीच पोहोचावं आणि नक्कीच पोहोचतील. प्रमोशनाच्या माध्यमातून, त्यांच्या कामाच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून नक्कीच पोहोचतील. आमच्या देखील त्यांना खूप खूप अशा खूप खूप साऱ्या अशा शुभेच्छा आहेत. एवढंच या ठिकाणी आमच्या मित्रांबद्दल खूप संघर्षमय जीवन त्यांनी अनुभवलेले, जगलेले आहेत आणि एक आपल्यासमोर एक जिवंत उदाहरण आहे. कृपया त्यांचं एक जीवन काय म्हणतात चारित्र्य त्यांनी त्या पुस्तकाच्या माध्यमातून दिलेलं आहे. तर नक्कीच सर्वांनी आवर्जून पुन्हा एकदा मी विनंती करेन की सगळ्यांनी ते पुस्तक नक्कीच वाचावं. धन्यवाद.